नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पाकातले रवा लाडू. पाकातील लाडूला या राघव लाडूही असे म्हणतात. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर कोणी माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा. तर वाटीच्या प्रमाणात आपण साहित्य घेणार आहोत. रवा आहे दोन वाटी, त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. साखर आहे दीड वाटी, साखर आहे एक वाटी आणि अर्धी वाटी. त्याच वाटीने मी मापून घेतलेले आहे साखर. बेदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी. दोन चमचे वेलची पावडर घेतली आहे. आता वाटीभर तूप घेतलं आहे, साजूक तूप आहे हे. ज्या वाटीने रवा मापून घेतला आहे त्याच वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे आपण. एक नारळ खवून घेतलेला आहे. आता प्रथम मी तूप घालून घेत आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी तसंच ठेवायचं आहे, पुन्हा लागेल त्याप्रमाणे घालत जायचं आहे. आता हे तूप गरम झाल्यानंतर आपण त्यात रवा घालून घेणार आहोत. लो फ्लेमवर असा हा रवा परतून परतून छान असा भाजून घ्यायचा आहे. असाच हा परतून परतून भाजून घ्यायचा. ह्याच्यातला कच्चा पण निघून जाईल असं हे लो फ्लेमवर परतून परतून भाजून घ्यायचं आहे. आपण ठेवलेलं तूप होतं ते पुन्हा घालून घेतलं आहे. असंच पुन्हा ह्याला परतून परतून साधारण सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचं आहे. रवा हा साजूक तुपामध्ये परतून परतून भाजून घ्यायचा, त्याचा कच्चा पण निघून जाईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनटं लागणार आहेत. रवा भाजून झालेला आहे. आता आपण नारळ घालून घेऊ. नारळाचं चव आपण घालून घेतला आहे. आता हा नारळाचा चव परतून घेऊ. आता आपण रवा आणि नारळाचा चव परतून घेऊ. सतत त्याला परतून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं त्याला लागणार आहे. रवा आणि नारळ चव मिसळून घेऊ. व्यवस्थित तो भाजून झाला पाहिजे, नाहीतर त्याचा कच्चा पण राहिला तर लाडूला वास येईल आणि त्याची चवही बिघडेल. रवा आणि नारळ चव भाजून झाला आहे. आता आपण पाक करायला घेऊ.
साखर मी घेतली आहे दीड वाटी. आता त्याच्यात अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि या साखरेचा पाक करायला घेऊया. असंच त्याला हलवत राहायचं आहे. साखर वितळेपर्यंत त्याला हलवून हलवून घ्यायचं आहे. आच थोडीशी वाढवून घ्यायची आहे आणि उकळी आली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे दूध घालून घ्यायचं आहे. साखरेचा पाक करताना ते पाक साधारण काळपटपणासारखं दिसण्यात येतं. त्याच्यामध्ये दूध घातल्याने ती मळी जी येते ती निघून जाते. आता या पाकाला थोडी उकळी आली की ती मळी जी आहे ती वरती येईल आणि मग ते काढायला सोपं जाईल. असं हे चमच्याने काढून घ्यायला आपल्याला व्यवस्थित काढायला मिळतं. आता ही मळी बऱ्याचपैकी निघाली आहे, हे पहा. आता हे गॅस बा बारीक करायचा आणि आता हे साखरेचं पाक बघा, रंग बघा त्याचा किती फरक झालेला आहे. आता आपण पाक झालाय का पाहून घेऊ. एक तारी पाक असा चेक करायचा. पाकामध्ये आपण रवा घालून घेऊया आता आणि हा रवा घातल्यानंतर पूर्ण भिजवून घ्यायचा, म्हणजेच मिसळून घ्यायचा. पाकामध्ये रवा पूर्ण मिसळून घ्यायचा. आता ह्या गरम गरम पाकामध्ये रवा आणि नारळाचं मिश्रण पूर्ण मिसळून घ्यायचं, म्हणजेच ढवळून घ्यायचं आणि पूर्ण त्याला हलवून एकदम एकजीव करून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं. ते मिक्स होईपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं. आता तुम्हाला वाटेल की हे खूप पातळ झालेलं आहे, पण त्याला जसं ते आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊ. शेवटी वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि मग ती हलवून घ्यायची आहे, पूर्ण मिक्स मिसळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा वास चांगला राहतो, टिकून राहतो. आता याला झाकण घालून ठेवूया. झाकण घातल्यानंतर दर पंधरा मिनिटांनी त्याला चेक करत राहायचं आहे, किती घट्ट झालेलं आहे हे चेक करत राहायचं आहे. पुन्हा आपण त्याला झाकण घालून ठेवणार आहोत आणि पुन्हा पंधरा मिनिटांनी घट्ट किती झाला आहे. आता हे रवा नारळ कोमट आहे तोपर्यंत लाडू पटकन वळून घ्यायला लाग लागणार आहे. आता हा रवा आणि नारळ एकदम खुसखुशीत झाला आहे. आता आपण लाडू वळायला घेतले आहेत. लाडू व्यवस्थित वळून येत आहेत, म्हणजेच आपला पाक आणि रवा नारळ व्यवस्थित झालेला आहे. लाडूही व्यवस्थित वळून येत आहेत.
एकदम खुसखुशीत झालेला आहे. रवा नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर हे पहा किती सुंदर झालेले आहेत. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.